नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनियरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण एक कविता ऐकणार आहोत, ज्या कवितेचं नाव आहे घे समावूनी आणि ही कविता लिहिली आहे सौरभ कासोटे. तुम्ही kasote_saurabh या इंस्टाग्राम अकाउंटवर ही कविता वाचू शकता, तसेच त्याला फॉलोही करू शकता. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या कवितेला. घे सामावणी. कधी अश्रूंचा तो बांध फोडूनी वाहती त्या भावना, कधी अश्रूंचा तो बांध फोडूनी वाहती त्या भावना, तुझ्या माझ्या त्या जुन्या आठवणींच्या वेदना. चातकासारखे जीवन माझे फक्त वाट पाहते तुझी, चातकासारखे जीवन माझे फक्त वाट पाहते तुझी, दुभंगलेले हृदय माझे अजूनही स्वप्न पाहते आपली, दुभंगलेले हृदय माझे अजूनही स्वप्न पाहते आपली. कशी असलीस कोठे असलीस, कशी असलीस कोठे असलीस, फक्त एकदा मागे येऊनी पुन्हा मज घे सामावणी, पुन्हा मज घे सामावणी. धन्यवाद. तर मंडळी, कशी वाटली कविता? जर तुम्हाला नक्की आवडली असल्यास शेअर करा, तसेच kasote_saurabh या इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन फॉलो करा आणि या कवितेला लाईकही करा. धन्यवाद.